श्री स्वामी समर्थ. आज आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या पतीच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी कोणते उपाय करायचे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून टाका. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी त्यांचे भाग्य त्याला साथ देत नसेल आणि नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावणात ही कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की भेटेल. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावर कोणतेही संकट येणार नाही. भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने सर्व कामे मार्गी लागतील. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. तर आपण प्रथम उपाय बघूया. एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा. सकाळी त्याच पाण्याने स्नान करावे. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करावा किंवा शिवलिंगाला जल अर्पण करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. हा उपाय श्रावणात 15 दिवस तरी करावा आणि त्यामुळे तुमच्या पतीच्या नोकरीत बढती मिळेल. तसेच आपण आता दुसरा उपाय बघूया. श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. तसेच करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पत्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती पत्नीचे एकमेकांशी भांडण करू नये हे नेहमी लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची टाका. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी सोबतच धनधान्यही भरपूर येईल. तसेच तिसरा उपाय, श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल. उपाय चौथा, हा उपाय करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळीही सुपारी तुमच्या घरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू आणि अक्षदा फूल वाहून तिची पूजा करावी.
अगरबत्ती दिवा ओवाळावा. नंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे, ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हाला हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारीची पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर डाव्या किंवा उजव्या बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे, म्हणजेच बाहेरून कोणालाही दिसणार नाही. त्यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी शांती नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. तसेच पुढचा पाचवा उपाय आहे, घरात नवग्रह शांती करून घ्या. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करावी. याने तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्यांचे शुभ परिणाम तुम्हाला मिळतील. तसेच उपाय आहे सहावा, पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ केळी, पिवळी मिठाई. तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन घटना आणि नवनवीन उपाय तुम्हाला आपल्या चॅनल पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.